स्पर्श तुझ्या प्रीतीचा भाग 22. अव्यांश सतत तिच्या पोटावर किस करत होता आणि हळूहळू त्याचे ओठ वरच्या दिशेने सरकत होते. आता त्याचे ओठ रितिकाच्या छातीपर्यंत पोहोचले होते. तो तिच्या ब्राच्यावरूनच तिच्या छातीवर किस करू लागला. रितिका आता स्वतःला जास्त रोखू शकली नाही. तिचे हात अव्यांशच्या केसांमध्ये घट्ट रुतले. ती त्याच्या किसमध्ये पूर्णपणे विरघळू लागली होती. अव्यांश तिच्या ब्राच्यावरून किस करत असतानाच हळूच हात फिरवत त्याने ते तिच्या पाठीकडे नेले आणि तिला घट मिठीत घेत एकदम पलटला. अव्यांशने तिच्यावर किस करणं थांबवलं आणि तिच्याकडे पाहू लागला. रितिका डोळे बंद करून त्या क्षणाचा आनंद लुटत होती. अव्यांश तिचे नाजूक रूप न्याहाळत हळूच हात पुढे नेऊन तिच्या पाठीकडे सरकवतो आणि तिच्या ब्राच्या पट्ट्या आपल्या हातात पकडतो. रितिका, जी आतापर्यंत लाजून डोळे मिटून त्याच्यावर होती, तिने अचानक आपल्या ब्राच्या पट्ट्यावर त्याचे हात जाणवले. ती चटकन डोळे उघडते. समोर अव्यांशचं देखणं, मोहक हास्य असलेला चेहरा पाहून तिचे गाल पुन्हा लाल झाले. दोघेही एकमेकांच्या डोळ्यांत हरवून गेले होते. रितिका काही विचार करत असतानाच अव्यांशच्या हातांनी हालचाल केली आणि त्याने तिची ब्रा मागून एकदम उघडली. ती सैल पडल्याचा भास होताच रितिकाचं हृदय वेगाने धडधडू लागलं. ती पटकन अव्यांशच्या जवळ लपटीत त्याच्यावर टेकली आणि हकलत म्हणाली, हे तुम्ही काय केलं? अव्यांश तिच्या अचानक स्वतःला लपवण्याच्या कृतीने हसतो. त्याने तिला पुन्हा मिठीत घेतले आणि पलटल्याने रितिका पुन्हा त्याच्या खाली आली. तिच्या चेहऱ्याकडे पाहत तो हळू आवाजात कुजबुजला, बेब्स, तुला काय वाटतंय? आता तू इतकीही छोटी नाहीस की तुला समजणार नाही की मी काय करण्याचा प्रयत्न करतोय. पण तुम्ही तर असं म्हणालात की जोपर्यंत मी तयार नाही होते तोपर्यंत माझ्या जवळ. रितिका अजून बोलतच होती की तिला आपल्या गळ्यावर अव्यांशच्या उष्ण श्वासांचा स्पर्श जाणवला आणि तिचं बोलणं अर्धवटच थांबलं. ती डोळे घट मिटून घेतली. अव्यांश तिच्या गळ्यावर हलक्या किसेस देत म्हणाला, हो बेबी, मी सांगितलं होतं की मी काहीही जबरदस्ती करणार नाही. पण हेही सांगितलं होतं की मला तुझ्याजवळ येण्यापासून थांबवायचं नाही. आठवतंय ना? त्याच्या बोलण्याने रितिका गप्प झाली. खरंच, त्याने तिला कधीही जबरदस्तीचं वचन दिलं होतं, पण जवळ येण्यास मनाई नव्हती. तिला शांत पाहून अव्यांश हसतो आणि हळूच तिच्या ओठांवर किस करू लागतो. त्याच्या या कृतीने रितिकाने डोळे घट बंद केले. अव्यांश हळूहळू तिच्या ब्राला पकडून सरकवत ती बाजूला काढतो. रितिकाला जसंच समजतं, ती पटकन उशी उचलून स्वतःच्या अंगावर ठेवते. अव्यांश तिच्या या कृतीने हलकच हसतो आणि तसाच तिच्यावर झोपतो. दोघांमध्ये ती उशी अडकलेली असते.
अव्यांश तिच्या गळ्याला आपला चेहरा रगडत म्हणतो, बेबी, हे काय करते तू? इतकं का लाजतेस? एकदा ही लाज बाजूला ठेव ना. रितिका त्याला दूर करत म्हणाली, आ, तुमची दाढी टोचतेय, दूर व्हा. अव्यांश हसत तिच्या गळ्यापासून दूर जात तिच्याकडे पाहतो. ती डोळे अर्धवट उघडून त्याच्याकडे पाहत होती. त्याने अचानक स्वतःची टी शर्ट काढली आणि त्याची मजबूत मस्क्युलर बॉडी तिच्यासमोर उघडी पडली. त्याच्या ब्रॉड चेस्ट आणि परफेक्ट 8 पॅक ॲब्स पाहून रितिका स्तब्ध झाली. तिचा श्वास अडकला. ती एकटक त्याला पाहत राहिली. ती एवढी हरवून गेली होती की तिला समजलंच नाही की तो हळूहळू तिच्यावर झुकला आणि तिच्या अंगावरची उशी बाजूला सारू लागला. अव्यांशला स्वतःकडे टक लावून पाहताना पाहून तो हसतो आणि हळूच उशी उचलून साईडला टाकतो. रितिका, जी त्याला पाहण्यात हरवून गेली होती, आता भानावर आली. ती पटकन स्वतःच्या हातांनी स्वतःला झाकू लागली. आता लाजेबरोबरच तिला थोडा भीतीचा भास होऊ लागला होता, कारण अव्यांश खूपच जवळ आला होता. अव्यांश हळूवार तिच्या हातांना आपल्या हातात घेतो आणि रितिकाच्या चेहऱ्याकडे पाहतो, जिचा चेहरा लाजेने पूर्णपणे लाल झालेला असतो. त्याला पाहत तो प्रेमळ आवाजात म्हणतो, बेबी, डोळे उघड आणि माझ्याकडे बघ. एवढं बोलून तो तिच्या चेहऱ्याकडे पाहत राहतो. अव्यांशच्या एवढ्या गोड आवाजावरही रितिका डोळे मिटूनच म्हणते, नाही, मला लाज वाटतेय. तिचं हे ऐकून अव्यांशच्या चेहऱ्यावर हलकीशी स्माईल येते. तो तिच्या ओठांवर हलकीशी किस करतो आणि म्हणतो, प्लीज बेबी, फक्त एकदा डोळे उघड. हम, नाही, रितिका नकार देत म्हणते. अव्यांश पुन्हा तिच्या ओठांवर हलकासा किस करतो आणि म्हणतो, बेबी, मी तुझा नवरा आहे, मग माझ्यासमोर कशाची लाज? प्लीज, फक्त एकदा माझ्या डोळ्यांत बघ. अव्यांशच्या पुन्हा विनंती केल्यावर रितिका हळूहळू आपले डोळे उघडते. तिच्या गडद काळ्या डोळ्यांना समोर अव्यांशच्या हलक्या स्मोकी निळ्या डोळ्यांचा सामना होतो. अव्यांश तिच्या डोळ्यांत पाहत तिच्या हातांना हळूच तिच्या छातीवरून बाजूला करतो. त्याच्या या कृतीने रितिकाच्या श्वासाचा वेग वाढू लागतो. अव्यांश तिचे हातवर उचलून तिच्या डोक्याच्या मागे ठेवतो आणि तिच्या चेहऱ्यावरून नजर हटवत तिच्या छातीवर टिकवतो. तो आता तिच्या वरखाली होत असलेल्या उघड्या उरोजांकडे टक लावून पाहू लागतो. रितिका जी त्याच्याकडे पाहत असते, तिला जाणवतं की त्याची नजर तिच्या उघड्या छातीवर स्थिरावली आहे. आता तिच्या चेहऱ्यावरची लाज जणू फुटायच्याच बेतात असते. अव्यांश बराच वेळ तिच्या छातीकडे पाहून पुन्हा तिच्या चेहऱ्याकडे पाहतो, जो आता पूर्णपणे लाल झालेला असतो. तो आता हळूच तिच्यावर झुकतो आणि तिच्या ओठांना आपल्या ओठांच्या अधीन करत तिच्यावर किस करू लागतो. त्याच्या उघड्या छातीचा उष्ण स्पर्श रितिकाच्या उघड्या उरोजांशी होतो. अव्यांशच्या शरीराच्या वजनामुळे रितिकाच्या छातीला हलका दाब जाणवतो. त्याच्या हातांनी आता तिच्या शरीरावर फिरायला सुरुवात केली आणि तीही हळूहळू त्याच्या किसमध्ये गुंतत त्याला साथ द्यायला लागते. अव्यांशच्या हातांनी तिच्या शरीरावरून प्रवास करत अखेर तिच्या उरोजांवर आपली जागा बनवली. त्याने तिचे उरोज अलगद आपल्या हातात धरून त्यांना मृदुतेने स्पर्श करू लागला.
त्याचवेळी रितिकाचे हातही आता अव्यांशच्या उघड्या शरीरावर फिरू लागले. तिच्या बोटांनी त्याच्या रुंद छातीवर स्पर्श केला आणि अलगद फिरू लागली. एक दीर्घ किस झाल्यानंतर जेव्हा रितिकाला श्वास घेण्यास अडचण होऊ लागली, तेव्हा तिने हलकेच अव्यांशला दूर ढकलण्याचा प्रयत्न केला. पण अव्यांश, तो तर आज रितिकाला सोडण्याच्या मूडमध्ये नव्हताच. तो तिला स्वतःमध्ये हरवत पुन्हा पुन्हा किस करत राहिला. तिचा चेहरा श्वास न मिळाल्यामुळे आता पूर्णतः लाल झाला होता. ती सतत त्याला मागे ढकलण्याचा प्रयत्न करत होती, पण त्याच्या ताकदीसमोर ती कुठे थांबणार? थोड्या वेळाने जेव्हा अव्यांशला जाणवतं की रितिकाने आता हालचाल करणंही थांबवलं आहे, तेव्हा तो हळूच तिच्या ओठांवरचा ताबा सोडतो. त्याच्या ओठांपासून मुक्त होताच रितिकाने मोठा श्वास घेतला आणि जोरजोरात श्वास घेऊ लागली. तिची उघडी छाती पुन्हा अव्यांशच्या छातीला स्पर्श करू लागली आणि आता अव्यांशच्या शरीराचं तापमान हळूहळू वाढायला लागलं होतं. तो आता तिच्या ओठांपासून दूर जाऊन तिच्या गळ्यात आपला चेहरा लपवतो आणि तिथे हलकं किस करू लागतो. अचानक अव्यांश तिच्या नाजूक मानेवर दातांनी हलकं बाईट करतो, ज्यामुळे रितिकाच्या तोंडून आहा असा एक अनाहूत आवाज निघतो. ती डोळे घट मिटून हा हलका वेदनादायक स्पर्श सहन करू लागते. आज अव्यांशने तिला काहीसा जास्तच जोरात बाईट केलं होतं, ज्यामुळे तिच्या शरीरात वेदनेची एक लहर उमटली होती. अव्यांश बाईट केलेल्या जागेवर हलकंच आपली जीभ फिरवू लागला. त्याच्या उष्ण जिभेचा स्पर्श आपल्या मौशार मानेवर जाणवताच रितिकाच्या हातांनी त्याच्या गळ्याभोवती घट मिठी मारली. अव्यांश तिच्या मानेवर किस करत करत हळूहळू तिच्या क्लिव्हेजवर आपले ओठ फिरवू लागला. तिच्या क्लिव्हेजला हलकं किस दिल्यानंतर तो हळूहळू आपल्या ओठांचा मार्ग तिच्या छातीकडे वळवतो. अव्यांशच्या उष्ण ओठांचा स्पर्श होताच रितिकाच्या हृदयाची धडधड वेगाने वाढते. तिने आपल्या हातांची पकड त्याच्या केसांमध्ये अधिक घट्ट केली. अव्यांश आता मोहात होऊन रितिकाच्या छातीवर आपले ओठ फिरवत हलकं किस घेऊ लागला. रितिकाही आता त्याला दूर करण्याचा विचार न करता त्याच्या केसांना अधिक घट्ट धरून ठेवते. तिचे पाय अव्यांशच्या पायांमध्ये गुंतू लागतात. अव्यांश तिच्या उरुजांवर सौम्य किस घेत घेत त्याच्या ओठांच्या खुणा सोडू लागतो. हळूहळू त्याचे नियंत्रण सुटू लागतं आणि तो आता अधिक तीव्रतेने, आक्रमकपणे तिच्या छातीवर किस घेऊ लागतो. त्याच्या या हालचालींमुळे रितिकाच्या तोंडून हळूहळू आहा असे हलके स्वर बाहेर पडू लागतात. तिला आता हलकासा त्रास होऊ लागतो आणि ती त्याला हलक्याशा हातांनी दूर करण्याचा प्रयत्न करते. पण अव्यांश, तो तर वेगळ्याच नशेत बुडालेला असतो. तो आता केवळ किस न घेता तिला हलकसं बाईट करू लागतो. रितिकाला आता दुखू लागतं आणि ती हलक्याशा आवाजात म्हणते, तुम्ही काय करताय? मला वेदना होतायत, प्लीज दूर व्हा. अव्यांश, जो आता जवळपास स्वतःवरचा ताबा गमावलेला असतो, तिच्या यातनांनी दचकतो.
तो लगेच भानावर येतो आणि पटकन रितिकाच्या वरून बाजूला होतो. नंतर तिला मागून आपल्या मिठीत घेऊन घट धरतो. अव्यांशचा श्वास अजूनही वेगाने चाललेला असतो. तो खोल श्वास घेत स्वतःला शांत करण्याचा प्रयत्न करतो. रितिका समजूनच शकत नव्हती की अचानक त्याला काय झालं. ती त्याच्या मिठीतच कोंडलेली होती. काही वेळ ती शांत राहते. जेव्हा तिला जाणवतं की अव्यांशचा श्वास हळूहळू नॉर्मल होत आहे, तेव्हा ती त्याच्याकडे पाहण्यासाठी वळण्याचा प्रयत्न करते. पण तेवढ्यात अव्यांश आपला आवाज थोडा जड करत म्हणतो, हलू नकोस रॅबिट, नाहीतर जे होईल त्याची जबाबदार तू असशील. त्याच्या भरदार आवाजाने रितिका गप्पच राहते. ती त्याच्या मिठीत शांत झोपलेली राहते. अव्यांश तिच्या गळ्यात आपला चेहरा लपवून पडलेला असतो. काही वेळ शांतता असते. शेवटी रितिका हळूच कुजबुजते, तुम्ही ठीक आहात ना? ती एवढंच म्हणते आणि त्याच क्षणी तिला आपल्या कंबरेवर काहीतरी टोचल्यासारखं जाणवतं. ती काही वेळ विचार करते आणि मग अचानक लक्षात येताच तिचा चेहरा टमाटरसारखा लाल होतो. तिला आठवतं की अव्यांशने तिला थोडंसं हलण्यावर दिलेली धमकी काय होती. त्यामुळे आता ती पूर्ण शांत राहते आणि हलायचं टाळते. अव्यांश अजूनही स्वतःला शांत करण्याचा प्रयत्न करत तिला घट मिठीत घेतो. थोड्या वेळाने जेव्हा त्याचा श्वास पूर्ण नॉर्मल होतो, तो हळूच तिच्याकडे पाहतो. त्याला जाणवतं की ती त्याच्या मिठीतच झोपून गेली आहे. अव्यांश मंद स्मित करतो, नंतर हळूच आपला हात पुढे करून स्वतः आणि रितिकावर ब्लँकेट ओढतो. मग तिला आपल्या दिशेने फिरवतो, तिच्या कपाळावर एक हलकं किस घेतो आणि पुन्हा तिला मिठीत घेत शांतपणे डोळे मिटतो. क्रमशः To be continued. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी नक्की दाबा. धन्यवाद.